फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special.
जिल्हा परिषद निवडणूक आरक्षणाबाबत उच्च न्यायालयात जाण्याचे यांनी दिले संकेत. सांगली जिल्हा परिषदेसाठी दिनांक 13 ऑक्टोबर रोजी आरक्षण काढण्यात आले. यामध्ये 29 जिल्हा परिषद गटात अनुसूचित जाती, मागास प्रवर्ग व महिला आरक्षणाची पुनरावृत्ती झालेली आहे. यामुळे पुढील गटांना अनुसूचित जाती, मागास प्रवर्ग व महिला आरक्षणाची मिळणारी संधी हुकली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयात नोंदवलेल्या निरीक्षणाप्रमाणे भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असणारा आरक्षणाचा चक्रानुक्रम पाळला गेला नाही. यामुळे झालेली आरक्षण प्रक्रिया रद्द करून नव्याने आरक्षण काढणे गरजेचे आहे. गरज पडल्यास याबाबत कायदेशीर लढाई लढणार असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, सदर आरक्षणात अनुसूचित जातीसाठी म्हैसाळ, मालगाव, कवलापूर, रांजणी, उमदी, सावळज हे जिल्हा परिषद गट आरक्षित करण्यात आलेले आहेत. यापूर्वी म्हैसाळ जिल्हा परिषद गट 1997 व 2002, बेडग जिल्हा परिषद गट 2002 व 2017, मालगाव 2002, कवलापूर 2007, उमदी 2002, रांजणी 2002 व सावळज 2002च्या निवडणुकीत अनुसूचित जातीसाठी आरक्षित होते. यामुळे या ठिकाणी आरक्षणाची पुनरावृत्ती होऊन या गटावर अन्याय झालेला आहे. ज्या ज्या गटात आरक्षणाची पुनरावृत्ती झालेली आहे, अशा गटातील जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे हरकती दाखल कराव्यात, असे आवाहन ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केले आहे. यावेळी युवा नेते ॲडव्होकेट संदीप मुळीक, माजी जिल्हा परिषद सदस्य किसन जानकर उपस्थित होते.
61 जिल्हा परिषद गटासाठी 13 ऑक्टोबरला आरक्षण काढण्यात आलं. त्या आरक्षणामध्ये जवळजवळ 29 जिल्हा परिषद गटामध्ये अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला या आरक्षणाची पुनरावृत्ती झालेली आहे आणि त्यामुळं काही गटावर पुन्हा आरक्षण आल्यामुळं अन्याय झालेला आहे, तर काही गटांना पुढचं आरक्षण येण्याची जी संधी होती ती त्यांची संधी हुकलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये 9 ऑक्टोबर 2025 रोजी जे आदेश झालेले आहेत, त्या आदेशामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद जागांचं आरक्षण नियम 2025मधील नियम 4 मध्ये जो मॅन्डेट.